MSBT तर्फे उत्कृष्ट मानांकन प्राप्त MIT college, Rotegaon येथे प्रवेश प्रक्रिया सुरू. सर्व शासनमान्य शिष्यवृत्तीही उपलब्ध. आजच संपर्क करा 7030072171, 7030092171.
आमचे पोलीस स्टेशन शहर खूप वाढलेलं आहे. ह्याला शहर प्लस 58 गावं आहे. तर शहराचं सेपरेट आणि ग्रामीणचं सेपरेट पोलीस स्टेशन करण्याची खूप गरज आहे.
परंतु साहेब, भाजी मार्केटचं काम मात्र बाकी राहील. आणि म्हणून दोन्ही बाजूला दोन भाजी मार्केट जर Vaijapur शहराला जर तुम्ही जर दिले तर आमचा एक येवला रोडचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागेल ठाकूर.
आपण शहर आणि ग्रामीण पोलीस स्टेशनच्या बाबतीत माझे मित्र डॉक्टर दिनेश साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मला वाटतंय की SP साहेब आजच इथून प्रस्ताव मागून घेतील आणि एकदा प्रस्ताव मागितला आणि SP साहेबांनी मला दिला का मी तात्काळ ग्रामीण पोलीस स्टेशन वेगळा आणि शहर पोलीस स्टेशन वेगळा दोघांचीही मंजुरी देऊ. मी एकच मिनिट घेणार, कारण की मी पुन्हा येईल, म्हणजे इधर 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 आने का.
Vaijapur शहर व ग्रामीण असे दोन वेगवेगळे पोलीस ठाणे करणार अशी ग्वाही पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी Vaijapur पोलीस ठाणे येथे डॉक्टर दिनेश परदेशी यांनी केलेल्या मागणीनंतर दिली. Vaijapur शहरात पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याकडून लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या कार्यक्रमादरम्यान माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनी प्रसंगी बोलत असताना Vaijapur शहराचा विकास झपाट्याने होत असून लोकसंख्याही वाढली आहे. अशातच Vaijapur पोलीस ठाण्याला मंजूर असलेल्या कर्मचाऱ्यांची संख्याही पूर्ण नाही. पर्यायी चोऱ्या गुन्हेगारी वाढली असून Vaijapur शहरासह एकूण 57 गावे Vaijapur पोलीस ठाण्याच्या हद्दीत येतात, ज्यामुळे आहे त्या पोलीस संख्याबळाला एवढा परिसर पाहणे शक्य नाही. यासोबतच गुन्हेगारीही मोठ्या प्रमाणात वाढत असून यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. अशातच Vaijapur शहर व ग्रामीण असे दोन वेगवेगळे पोलीस ठाणे करणे गरजेचे असून यावर पालकमंत्र्यांनी लक्ष घालून दोन्ही ठाणे वेगळे करण्यासाठी प्रयत्न करावे अशी मागणी डॉक्टर दिनेश परदेशी यांनी केली. दरम्यान पालकमंत्री यांनी आपल्या भाषणादरम्यान परदेशी यांनी केलेली मागणी पूर्ण करणारच असे सांगत पोलीस अधीक्षक यांना तातडीने प्रस्ताव बनवून सादर करण्याचे निर्देश दिले व दोन वेगवेगळे पोलीस ठाणे करणार अशी ग्वाही पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी दिली.
खरंच मी SP साहेबांचा मनापासून शहराच्या वतीने धन्यवाद देईल तर त्यांनी खूप चांगली CCTVची व्यवस्था शहरात खरं पाहिजे होतं, कारण की Vaijapur शहर आता खूप मोठं होऊ लागलं. सत्तार साहेब इथे उपस्थित आहे. सत्तारभाईंना मी एक विनंती करेन का आमचे पोलीस स्टेशन शहर खूप वाढलेलं आहे. ह्याला शहर प्लस 58 गावं आहे.
शहराचं सेपरेट आणि ग्रामीणचं सेपरेट पोलीस स्टेशन करण्याची खूप गरज आहे. जर Vaijapur शहराचे चोऱ्या बाहेरचं आहे, कारण की एक तर आमच्याकडे संख्या पण नाही आहे, एक 50-60 पोलीस आहे, एवढं मोठं पोलीस स्टेशन आहे, एवढं लोड आहे पोलीस स्टेशनला आणि सारखं VIP movement चालू असती. 4-5 पोलीस तर तशाच, म्हणजे आम्हाला सुद्धा कधी कधी पोलिसांना फोन करायला वाटतं आता ह्यांना त्रास तरी किती द्यावा, कधी PM असतं, कधी काय असतं काय, म्हणजे एवढी वाईट परिस्थिती Vaijapur पोलीस स्टेशनची आहे. वीरगाव पोलीस स्टेशन आहे, शूर पोलीस स्टेशन आहे, पण ग्रामीण आणि शहर तसं बाकी पश्चिम महाराष्ट्रात आहे तसं केलं. सिल्लोडला पण आहे, तर तसं फार दिवसापासून प्रस्ताव SP साहेब आहे, हां, तर ते करावं. जागा पण नगरपालिकेने रिझर्वेशन करून ते ताब्यात पण आहे तिकडे नवीन पोलीस स्टेशन करता. म्हणजे आज शहर वाढलं आहे, हा पोलीस स्टेशन एक जुन्या भागात येतो, नवीन भागात एखादी चौकी करणं पण खूप गरजेचं आहे. म्हणजे नेहमी रहदारी राहील. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या तिथे चौकी आहे, पण आपल्या लाडगाव रोडला इकडे तिकडे जागा पण आहे, 29 गुंठे जागा है आपके पास पुलिस स्टेशन डिपार्टमेंट नगर पालिका ने दी हुई है 2002-3 में, लेकिन ताबे में भी उसके बाद कुछ ही हुआ नहीं समझो. तो वो पोलीस स्टेशन किंवा चौकी पण एक होणं गरजेचं आहे. आत्ताच आमदार साहेब बोलले शहराचे 2-3 प्रस्ताव नगरपालिकेचे आहे. आज आपण इथे आले, आपण कमानीचं उद्घाटन केलं, नवजी बाबा इथे उद्घाटन केले, पण आमचं स्मशानभूमीचं आणि दुसरं इथेच आपलं जे जुनी भाजी मंडी होती तिथलंच एक 10 कोटीचा प्रस्ताव प्रलंबित आहे नगर विकासकडे, ते तुम्ही लवकर काढून दिलं तर एक मोठी भाजी मंडी प्लस शॉपिंग कॉम्प्लेक्स नगरपालिकेची होईल, एवढंच या प्रसंगी सांगतो. आपण पहिलाच पालकमंत्री झाल्याबरोबर Vaijapur शहराला आले त्याबद्दल आभार मानतो. दोन शब्द संपवतो.
मी यासाठी लवकर साहेबांची माफी मागितली. काही एक माझा दोन अवस्था झाल्या, काही एक नवीन पालकमंत्री शहरात आहे आणि मावळते पालकमंत्री गंगापूरच्या वाहेगाव गावात आहे. आणि म्हणून मी साहेबाला माफी मागितली, म्हणलं साहेब मी पहिलं बोलतो, आपण नंतर मला परवानगी द्या. गेले एक वर्षापासून या ठिकाणी आम्ही ठरवलं होतं का सत्तार साहेबाच्या हाताने नवगाजी बाबाची कमान आपण त्या ठिकाणी बांधली. महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब नगर विकास मंत्री असताना त्याच ठिकाणी आपण तो कार्यक्रम केला होता. आणि म्हणून ती कमान बांधून केली. नवगाजी बाबा दर्गामध्ये 50 लाख रुपयाचा सभामंडप त्या ठिकाणी दिला आणि सत्तार साहेबांनी सुद्धा आता 1 कोटी रुपये दिले, ज्याचं काम त्या ठिकाणी सत्तार साहेबांनी पाहिलं. एक वर्षापासून सर्व नगरपालिकेचे आजी माजी पदाधिकाऱ्यांनी ठरवलं होतं का या तिन्ही कामाचं लोकार्पण सत्तार साहेबांच्या हाताने करायचं. आज आमचा योग आहे का ते पालकमंत्री म्हणून या ठिकाणी आलेले आहे. आणि अधिक वेळ न घेता पोलीस स्टेशनच्या परिसरामध्ये एक चांगलं वातावरण या ठिकाणी तयार झालं. मी सत्तार भाईंना सांगू इच्छितो का शंभूराजे देसाई साहेब राज्याचे राज्यमंत्री होते, गृह खातं त्यांच्याकडे होतं आणि मी थोडं तक्रार त्यांच्याकडे दाखल केली. म्हणलं शंभूराजे साहेब तुम्ही राज्यमंत्री आहे, Vaijapur असेल, शिऊर असेल, सिल्लेगाव असेल, वीरगाव असेल, आमच्या संपूर्ण कॉन्स्टेबल असू द्या, आमचा संपूर्ण पोलीस स्टाफ असू द्या, अधिकारी असू द्या, या सर्वांसाठी तिन्ही चारही ठिकाणी आम्हाला निवासस्थान आपण त्या ठिकाणी बांधून द्या. तक्रार केल्यानंतर 8 दिवसात त्यांनी मंत्रालयामध्ये मीटिंग लावली आणि Vaijapurच्या एक आकर्षकपणामध्ये 25 कोटी रुपयाची भर घातली. जवळजवळ 64 पोलीस कॉन्स्टेबल यांची राहण्याची व्यवस्था आहे, 8 अधिकारी त्या ठिकाणी त्यांची राहण्याची व्यवस्था आहे, म्हणजे 72 क्वार्टर त्या ठिकाणी तयार होत आहे. मी आता साहेबांना तिकडून तिन्ही चारही बिल्डिंग त्या ठिकाणी दाखवल्या. साहेब यामध्ये 22 कोटी रुपये तिकडे खर्च होणार आहे, परंतु 3 कोटी समोर जी डीवायएसपी साहेबांची बिल्डिंग दिसती, कार्यालय दिसतं, गेल्या अनेक दिवसापासून डीवायएसपी साहेबांचं कार्यालय ह्या कॉलनीमधून त्या कॉलनीत त्या कॉलनीमधून त्या कॉलनीत जायचं. मागील वर्षी आपण 3 वर्षापूर्वी इथं सरकारी एक निवासस्थान त्याचं दुरुस्ती केली आणि त्या ठिकाणी डीवायएसपी साहेबांचं कार्यालय घेतलं. परंतु आता 3 कोटीची बिल्डिंग समोर त्या ठिकाणी डीवायएसपी साहेबांची उभी राहिलेली आहे. आणि म्हणून मी खऱ्या अर्थाने आज मंत्रिमंडळाचं आणि शंभूराजे देसाई साहेबांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करणार आहे. साहेब 9 कोटीची तहसील बिल्डिंग तुम्ही त्या ठिकाणी महसूल राज्यमंत्री होते आणि आदरणीय बाळासाहेब थोरात त्या ठिकाणी कॅबिनेट मंत्री होते, तुम्ही 9 कोटीची बिल्डिंग त्या ठिकाणी दिली, पूर्ण नाही जवळजवळ तिन्ही मजल्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालं. परंतु आज शहराच्या वेगवेगळ्या याचा विचार करत असताना बाकीच्या गोष्टीचं मी बोलणार नाही, परंतु साहेब तुम्ही पालकमंत्री आहे, आल्यानंतर तर मागितल्याशिवाय माणूस जीवन कसा जगणार आहे. म्हणून साहेब तुम्ही पालकमंत्री आहे, आजही आमचं एसडीएम साहेबाचं निवासस्थान असेल, तहसीलदार साहेब कुठे बसता कुठे नाही त्यांचं निवासस्थान नाही, आमच्या चारी पाची नायब तहसीलदारचं निवासस्थान नाही, म्हणून प्रस्ताव दाखल आहे. आपण जर पालकमंत्री म्हणून थोडंसं जरी पुढे नेलं तर ते काम त्या ठिकाणी मार्गी लागल. आणि नगरपालिकेच्या दृष्टीने बरेच कामं साबेरबाई असतील, डॉक्टर साहेब असतील, सगळे नगरसेवकांनी आम्ही त्या ठिकाणी केले, परंतु साहेब भाजी मार्केटचं काम मात्र बाकी राहील. आणि म्हणून दोन्ही बाजूला 2 भाजी मार्केट जर Vaijapur शहराला जर तुम्ही जर दिले तर आमचा एक येवला रोडचा प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागेल ठाकूर सर. आणि म्हणून मी साहेबाला विनंती करतो की नगर विकास खातं तर आपल्याकडेच आहे, तुम्ही जर माझ्याबरोबर आले पालकमंत्री म्हणून तर तेही त्या ठिकाणी मार्ग लागल. आणि 4 कोटी रुपयाचं मी मुद्दाम एक नवीन शब्द वापरेल, काही डिजिटल स्मशानभूमीचा प्रस्ताव आमचा आहे 4 कोटी रुपयाचा. आणि म्हणून या दोन्ही कामासाठी आम्हाला मदत करावी. या ठिकाणी आपण सर्व आलात, मी सर्वांचं अभिनंदन करील. पालकमंत्री महोदय पहिल्याच वेळेस Vaijapur शहरामध्ये आले, परत एक 10-12 दिवसानंतर त्यांची आपण एक परत तारीख घेऊ. आणि म्हणून आज या ठिकाणी त्यांचं सर्वांच्या वतीने स्वागत करतो आणि मी माफी मागून त्यांची रजा घेतो, कारण पालकमंत्री नवीन इकडे आले आणि जुने पालकमंत्री वाहेगावला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
शहरामध्ये तिसरा डोळा, चौथा डोळा नव्हे तर 101 डोळ्याची नजर ठेवण्यासाठी आजचा हा जो कार्यक्रम आहे, Vaijapur शहर अध्यात एक आगळा वेगळा आणि अत्याधुनिक पद्धतीची नजर ठेवण्याचा CCTVच्या माध्यमातून जे हा निगराणी करण्याचा जो निर्णय सन्माननीय आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय मनीषजी कलवानियाजींनी जे केलं त्याचा टाळ्या वाजून सर्वांनी स्वागत करायला पाहिजे की कर्तव्यदक्ष अधिकारी आपले कर्तव्य पार पाडताना काही झालं तरीही मी ज्या जिल्ह्यामध्ये माझे कर्तव्य पार पाडतो त्याच्यावर सर्व शहरवासियांच्या अडीअडचणी, धार्मिक आणि सामाजिक एकोपा, त्याचबरोबर बाहेरून येणारी गुन्हेगारी, मी असं बोलणार नाही का Vaijapurमध्ये गुन्हेगारी, पण बाहेरून येणारी गुन्हेगारी तुमच्याकडे शिरू नये आणि तुम्ही सुरक्षित राहावं वैजापूरवासी, यासाठी सन्माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी हा जो उपक्रम सुरू केला, अनेक गावामध्ये, अनेक शहरामध्ये अशा पद्धतीचं काम त्यांनी ज्या ज्या खरं म्हणजे आदिवासी भागामध्येही त्यांनी ज्यावेळेस काम केलं त्यावेळेस बी एकनाथ शिंदे साहेब आणि ते दोघंही, ते पालकमंत्री होते गडचिरोलीचे आणि साहेब SP होते, ॲडिशनल SP, तेव्हापासून आजपर्यंत ते जे काम करू लागले त्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये 2.25 वर्षामध्ये बऱ्यापैकी त्यांनी पूर्ण काम करण्याचा आणि विशेषतः आताच आपले आमदार रमेशजी बोरनारे सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्याही अनेक त्यांनी या बाबी इथं माहिती देण्याचं काम केलं. माझे मित्र भाऊसाहेब तात्या चिकटगावकर आणि डॉक्टर दिनेश सिंगजी परदेशी या दोघांनीही अनेक आपल्या आपल्या माध्यमातून डॉक्टर दिनेश आणि माझ्या माहितीप्रमाणे आपले आमदार महोदय दोघांच्याही मागण्या सारख्या आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सुनीलजी लांजेवार साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक, मयंक स्वामीताई उप पोलीस अधीक्षक आणि PI साहेब असतील, DYSP साहेब असतील, SDM साहेब असतील, नगरपालिकेचे CO आहे विशालजी संचेती, प्रकाशजी चव्हाण, आदरणीय प्रमोद दादा, त्याचप्रमाणे मजीदभाई कुरेशी, बाळूसेठ संचेती, अखिल सेठ, राजू सिंगजी, सुरेशजी तांबे, गणेशजी खैरे, गब्बू सेठ, बजरंगजी मगर, ठाकूर सर, प्रेम राजपूत, राम हरिबापू, आलमभाईजी, सचिनजी वाणी, फेरोज पटेल, सर्व खरं म्हणजे सर्वांची नाव घेणं आवश्यक आहे. परंतु आमचे मित्र या ठिकाणी साबीरभाईने मला गाडीमध्ये सांगितलं की अनेक आमच्या ज्या अडचणीमध्ये आहे त्यावेळेस हक्काचा पालकमंत्री असावं, कुठेतरी लोकल गाडीसारखं असावं, हात दाखवा गाडी थांबवासारखं असावं. आणि मला मुख्यमंत्री महोदयांनी जी काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी मुख्यमंत्री महोदयाचे मनापासून आभार मानतोय. त्याचप्रमाणे आताच आपण दर्गावर जाऊन आलो आणि त्या ठिकाणी दर्गाचे अनेक कामं आपल्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून झाले, दर्गाचा विकास झाला. त्यासाठी सभागृह असेल, वजूखाना असेल, महसूल विभागाचे या ठिकाणी आपण जे आताच आमदार साहेबांनी उल्लेख केला आणि माझे मित्र आणि आमदार साहेब यांनी भाजी मंडी आणि डिजिटल स्मशानभूमी आणि महसूल विभागाचे निवासस्थाने या तिघांचीही मीटिंग 2 तारखेला मुख्यमंत्री महोदय सिल्लोडला येऊ लागले, त्याच ठिकाणी आपण त्यांची मंजुरी घेऊ आणि आपल्या कामाची सुरुवात Vaijapur इथं आपण शहर आणि ग्रामीण पोलीस स्टेशनच्या बाबतीत माझे मित्र डॉक्टर दिनेश साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मला वाटतं की SP साहेब आजच इथून प्रस्ताव मागून घेतील आणि एकदा प्रस्ताव मागितला आणि SP साहेबांनी मला दिला का मी तात्काळ ग्रामीण पोलीस स्टेशन वेगळा आणि शहर पोलीस स्टेशन वेगळा दोघांचीही मंजुरी देऊ, जेणेकरून आपल्या या माझ्या कार्यकाळामध्ये एक चांगला काम आपल्या या SDM साहेब तुम्हालाही तुमच्या माध्यमातून जे काही तुमचे महसूलचे निवासस्थाने असतील किंवा महसूलच्या आपण जे विभागाचे थोडे छोटे मोठे कामं असतील तेही करू. आज आपण हे जे CCTV कॅमेरे मी जे बघितले इतके सुंदर आहे. तुमच्या 101 कॅमेऱ्याने तुमच्या एक एक गल्लीमध्ये, एक एक एरियामध्ये, मार्केटपासून तर भाजी मंडीपासून तर धार्मिक स्थळापासून तर दर्गापर्यंत सर्वावर चालू आहे आणि एकदम डिजिटल टाईप इतका एक एक -00 त्याच्यामधला कुठेही कोणीही गुन्हेगार त्या चेहऱ्यापासून लपणार नाही, कोणताही गुन्हेगार गुन्हा केल्याशिवाय पोलिसांच्या नजरेतून जाणार नाही. पाणी येऊ लागला ते शाल मी एकच मिनिट घेणार कारण की मी पुन्हा येईल, म्हणजे इधर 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 आने का, उसका गलत मतलब मत दिखाओ. क्या है, जितना हंसेंगे तो उतना मुझे शंका बढ़ते जाएंगे कि मैंने गलत बोल दिया. लेकिन आमदार साहब ने, दिनेश साहब ने, साबिर भाई ने, सब लोगों ने ये बताया. आ जाओ, बाड़ू सेठ साहब के चिरंजीव आए, आ जाओ आ जाओ, इधर बैठ जा, पानी में बैठ जा. तो वजनदार भी बन गया. पहले वजन कम था, अब वजनदार बन गया. मतलब जरा वजन कम करना होगा, फिर से थोड़ा मेहनत करना पड़ेगी. मैं सबका देखो, ये जो मैंने यहाँ अभी सीसीटीवी कैमरे के पूरे फुटेज देखा, इतना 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 पारदर्शकपणे से जो वहाँ बिठाया गया, कोई भी गुनाहगार होगा तो पोलीस की नजरों से छूट नहीं सकता. कोणताही माणूस काही अनुचित प्रकार घडला तर त्याला सोडणार नाही. पोलिसांचा हा जो 101 डोळ्याचा त्या ठिकाणी एक एक कॅमेऱ्यामधून दोन दोन ठिकाणी 200-200 400-400 मीटरपर्यंत पूर्ण नजर ठेवणारे कॅमेरे SP साहेबांनी लावले, त्याबद्दल मी SP साहेबांचा मनापासून आभार मानतोय. आणि सन्माननीय माजी पालकमंत्री, सध्याचे विद्यमान खासदार यांचाही आभार मानतो, त्यांनी निधी दिला. आता राहिलेला निधी जितका आहे SP साहेब तुम्ही जे जे मागतील ते ते देण्याचं काम. निजामकालीन पोलीस स्टेशन दिसू लागला, त्याची दुर्दशा दिसू लागली आणि हे पाहिल्यानंतर निश्चित आपली नवीन ग्रामीण पोलीस स्टेशन, नवीन त्या ठिकाणी पोलीस कॉलनी एक्स्ट्रा, की आता 100 पदं तुमचे वाढणार आहे. एकदा ग्रामीण वेगळा झाला का 100 पदं वाढतात. आणि हे सर्व पुण्याचं काम सन्माननीय आपले जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक हे प्रस्ताव घेतील आणि सरकारकडे पाठवतील, त्याची एक कॉपी मला देतील आणि मी त्याची अंमलबजावणी करेन. आज तुम्हाला जो त्रास झाला त्याबद्दल मी क्षमा मागल की शेवटी पाऊस आहे आणि पावसाच्या माध्यमातून पहिला पाणी स्वच्छ म्हणजे जरा सांभाळण्याची जबाबदारी त्या मंडपमध्ये होती, ती संपलेली आहे. तुम्हाला कदाचित मी काही संपलं असं बोललो नाही तर तुम्हीही चालल्या जातील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच सर, आप आए बहार आई. वैसे.